Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
गणेशोत्सव सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर भडगाव पोलीस स्टेशन मार्फत पोलिसांचा भडगाव शहरातून दिनांक सत्तावीस रोजी बुधवारी आगामी सण उत्सवांच्या अनुषंगानं पोलीस अधीक्षक जळगाव यांनी दिलेल्या सूचनेनुसार भडगाव पोलीस निरीक्षक महेश शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली आगामी सण उत्सवाच्या अनुषंगानं रूट मार्चचं आयोजन करण्यात आलं. यात भडगाव पोलीस स्टेशनपासून मेन रोड मार्गे आझाद चौक, खोल गल्ली, मेंढ्या मारुती, अब्दुल हमीद चौक इथून वळसा घेत पाचोरा चौफुली ते पारोळा चौफुलीपासून वळसा घेत वापस पोलीस स्टेशन इथं येऊन संपन्न झाला. यात भडगाव शहर पोलीस स्टेशनचे चार पोलीस अधिकारी तसंच छत्तीस पोलीस कर्मचारी, एकोणचाळीस होमगार्ड यांनी सहभाग घेतला. भडगाव परिसरात गणेशोत्सव आणि आगामी काळातील सणांच्या वेळी शांतता आणि सुव्यवस्था कायम राहावी यासाठी हा रूट मार्च काढण्यात आला होता. Bhaskar Shardul, Daksh police news, Bhadgaon.